एमआयएमचे खासदार असदुद्दीन ओवैसींनी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या दृष्टीनं Maharashtra त पक्षाची पुनर्बांधणी हाती घेतल्याचं दिसतंय. राज्यामध्ये पक्ष वाढवण्यासाठी त्यांनी रणनीतीच हाती घेतल्याचं कळतंय आणि त्यासाठी मुस्लिम समाजातल्या युवकांना आपल्या बाजूने खेचण्याचा त्यांचा प्रयत्न असल्याचं बोललं जातंय. Kolhapur आतल्या Ichalkaranji इथल्या ओवैसींच्या सभेला मुस्लिम युवकांचा मोठा प्रतिसाद लाभला. यावेळी त्यांनी मला पाठिंबा दिला तर मला जाब विचारण्याचा तुम्हाला अधिकार आहे असं वक्तव्य केलं होतं. पुरोगामी म्हणून घेणाऱ्या पक्षांना आतापर्यंत तुम्ही मतदान केलं त्याचा किती फायदा झाला असा सवाल त्यांनी केला. केवळ I love Mohammed म्हणून चालणार नाही तर त्यांच्या विचारांचं आचरण करायला हवं असंही ओवैसी म्हणाले. दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावर ओवैसींचा Maharashtra प्लॅन काय आहे ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावर आता ओवैसींचे दौरे सुरू झालेत. पक्षाची ताकद असेल तिथं ताकदीनं निवडणूक ते लढवणार आहेत. मुस्लिम तरुणांना आकर्षित करत पक्षविस्तारावर भर दिला जाईल. अन्य पक्षासोबत येण्याची शक्यता धूसर असल्यानं स्वबळाचीच तयारी अधिक आहे. Kolhapur, Miraj, Malegaon, Sambhajinagar, Ahilyanagar अशा मुस्लिम बहुल भागामध्ये दौरे आणि सभा घेतल्या जातील. मुस्लिम समाजानं राजकीय नेतृत्व करावं अशी साद घातली गेली आहे. प्रस्थापित पक्षांनी निराशा केली, मला आता सोबत द्या, नंतर जाबही विचारा असं थेट आवाहन ओवैसींनी केलेलं आहे. केवळ I love Mohammed म्हणून चालणार नाही, विचाराचं आचरण करा असा सल्ला त्यांनी मुस्लिम युवकांना दिलाय. Vijay kesarkar आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. विजय, Kolhapur मध्ये ओवैसींनी जे मुस्लिम तरुणांना आवाहन केलेलं आहे त्याचा कितपत परिणाम Kolhapur आणि इतरत्र सध्या त्यांनी जे मिशन हाती घेतलंय त्याचा आपल्याला पाहायला मिळेल?
यामिनी, खरं तर एमआयएमचे नेते Asaduddin owaisi यांनी Maharashtra मधली पहिली सभा घेतली ती Kolhapur च्या Ichalkaranji या ठिकाणी. त्यावेळी संपूर्ण राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू झाली की ओवैसी यांचा नेमका Maharashtra मध्ये प्लॅन काय आहे, कारण आपल्याला माहित आहे की पंचायत समिती आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत ते या ठिकाणी होऊ घातलेल्या आहेत आणि त्यामध्ये मुस्लिम समाजाचं राजकीय नेतृत्व निर्माण व्हावं यासाठी खरं तर ओवैसी यांचा प्रयत्न आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. Kolhapur जिल्ह्याचा जर विचार केला तर ज्या ठिकाणी मुस्लिम समाजाची संख्या जास्त आहे, Ichalkaranji असेल, आजरा असेल, कुरुंदवाड असेल किंवा Kolhapur शहर असेल, या ठिकाणी पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेची निवडणूक देखील स्वबळावर लढणार अशा पद्धतीचं या ठिकाणी इशारा आहे तो या बोलून दाखवलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
या सगळ्या सभांच्या माध्यमातून म्हणजे Kolhapur ची झाल्यानंतर आता Ahilyanagar ची आज सभा आहे. या सगळ्या सभांच्या माध्यमातून ओवैसी यांनी मुस्लिम समाजाला खास करून तरुणांना येतोय साद घालायला सुरुवात केलेली आहे. कारण त्यांनी आधीच बोलताना म्हटलेलं आहे की मुस्लिम समाजातील काही अनेक जे नेते आहेत किंवा अनेक व्यक्ती आहेत त्या पुरोगामी पक्षांसोबत या आधीच जोडल्या गेलेल्या आहेत. मात्र तरी देखील त्या पुरोगामी पक्षांचा तुम्हाला किती फायदा झाला हे देखील या ठिकाणी म्हणणं त्यांनी मांडलेलं आहे. त्यामुळे तरुणांनो, तुम्हाला जर तुमचं भवितव्य घडवायचं असेल तर तुम्हाला तुमची राजकीय नेतृत्व या ठिकाणी तयार करावं लागेल. एमआयएम सोबत तुम्ही जर जोडला तर मला तुम्ही हाताला धरून तुम्ही जाब विचारू शकताय की तुम्ही आमच्यासाठी काय केलं. त्यामुळे एकूण जर बघितलं तर ओवैसी यांचा हा एकच प्लॅन आहे की तरुणांना आपल्या बाजूनं ओढायचं. कारण कालच्या सभेमध्ये बोलताना देखील असं म्हटलं की राज ठाकरेंच्याकडे सगळेजण भेटायला जातात, मुख्यमंत्री भेटायला जातात, ज्यावेळी मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसतात त्यावेळी सगळं सरकार त्यांच्याकडे जातं. अशा पद्धतीचा दबावगट आपण निर्माण करायला पाहिजे अशी देखील साद या ठिकाणी ओवैसी यांनी घातली. त्यामुळे मुस्लिम समाजाला खास करून तरुणांना एकत्र करण्याचा प्लॅन आहे तो या ठिकाणी ओवैसींचा पाहायला मिळतोय आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत एकला चलोचा नारा आहे तो यांनी दिलेला आहे.
ठीक आहे,
त्यामुळे या निवडणुकीमध्ये एमआयएम आहे ते कोणत्या आघाडी म्हणजे महाविकास आघाडीची मतं खाणार की महायुतीची मतं?
बरोबर आहे. म्हणजे एकूणच जी मोर्चे बांधणी सध्या एमआयएम कडून सुरू करण्यात आलेली आहे त्याचा किती फायदा होतो, हे आवाहन किती इफेक्टिव्ह ठरतं याकडे लक्ष असेल. विजय, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.